हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर कोणी नवीन असतील, माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, आज आहे वटपौर्णिमा आणि ही आहे सकाळची गुड मॉर्निंग माझी. आज खूप लवकर उठलेले आहे आणि खूप लवकर उजडत पण आहे. आत्ता वाजले होते 7. आणि बघा, रात्री मी लावली होती मेहंदी, तर ती मेहंदीचं जे वरचं जे असतं ते सकाळी असं पूर्ण मी काढलं होतं आणि केसांना तेल लावून घेतलं, कारण भरपूर वेळ होता माझ्याकडं. म्हणलं तोपर्यंत केसांना तेल लावलं. रात्रीचं लावायचं काही नाही, पण भरपूर असं मग खराब होतं ब्लँकेट वगैरे, म्हणून मी रात्रीचं नाही लावत. मग ज्यावेळेस केस धुवायचे त्याच्या अगोदर 3 ते 4 तास तेल लावून ठेवते केसांना. तर बघा, आज बनवणार होते अंशच्या टिफिनला, अंशच्या पप्पांना पण, दोघांना पण सेमच बनवणार होते पालकचे पराठे. तर ते कसे बनवले ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत सेपरेट नक्की मी व्यवस्थित अशी डिटेलमध्ये मी शेअर करेल. तर पहिले पालक वगैरे ते शिजवून थोडेसे घेतले आणि आलं लसूण वगैरे टाकून, जिरं टाकून ते मिक्सरला बारीक केलं आणि त्याचे असं कणिक मळून घेतली. आणि लगेचच बघा, मी पुरण पण शिजायला ठेवलं होतं, चांगलं शिजवून घेतलं, गूळ वगैरे खिसून घेतलं पटपट, कारण खूप गडबड होती सकाळचे. म्हणून मी आज फक्त पालकचे पराठे केले होते म्हटलं या दोघांसाठी, कारण सेपरेट भाजी बनवा, चपात्या बनवा, मग त्यात खूप वेळ जातो म्हणून. आणि आज वटपौर्णिमा पण आहे म्हणून आणि गडबड पण असती. मग बघा, आत्ता मी फक्त वटपौर्णिमेसाठी जेवढं लागेल तेवढंच पुरण, म्हणजे जेवढं नैवेद्यासाठी लागेल तेवढंच पुरण बारीक करून घेतलं होतं. राहिलेलं म्हणलं नंतर न करेल, कारण आता अंशचा टिफिन, त्यांचा टिफिन महत्त्वाचा होता, म्हणून म्हणलं पटपट मग त्यांचं टिफिन वगैरे करून घेतलं. आणि ज्या नैवेद्याला आणि पोळी लागणार होती तेवढी पोळी बघा मी करून घेतली आणि पटपट म्हणलं आवरून घ्यावं, कारण मग त्याचं स्कूलला पण उशीर व्हायला नको, कारण पुरण वाटायला खूप वेळ लागतो. सगळ्यांना माहीतच असेल की पुरण वाटायला खूप वेळ लागतो, पुरणपोळ्याचा स्वयंपाक करायचं म्हटलं तर. म्हणून म्हणलं की आता ह्या जे पराठे केले होते त्यातच म्हणलं आता ह्या 2-3 पोळ्या पुरणाच्या करून घेऊया, कारण नैवेद्याला पण होतील आणि लागल्यास मग संध्याकाळी मग राहिलेले जे आहेत ते मग मी संध्याकाळी पोळ्या वगैरे करेल. कारण मग आत्ता बघा, अंशच्या पप्पा तर ऑफिसला जाणार, राहिलं घरी कोण, मी एकटीच, मग माझ्यासाठी एवढं काही मी बनवणार नाही आहे. आणि बघा, त्यांचं आवरलं, दोघांचे टिफिन वगैरे पॅक केले होते. अंशला आणि अंशच्या पप्पांना दोघांना सेमच आज पालकचे पराठे आणि दोघांचे पण बघा टिफिन बॅग पण सेमच आहेत. अंशला जर किती टिफिनचे बॅग घेतले ना तर ते खराबच होतात, म्हणून ह्यावेळेस अशा टिफिन बॅग घेतलेल्या आहेत आणि अंशच्या टिफिनमध्ये मग त्याचा टिफिन पूर्ण म्हणजे आता जे पालकचे पराठे वगैरे दिले आहेत ते सगळं फिनिश करून येतो तो. पाण्याची बॉटल वगैरे त्यामध्ये द्यायचे. शॉर्ट ब्रेकला पहिलं द्यायचे ॲपल वगैरे, केळी वगैरे. मग काय करायचं, तो फक्त तेच खाऊन घ्यायचा आणि मग टिफिन खायचंच नाही. मग मी आता ते द्यायचंच बंद केलं आहे, म्हटलं नकोच, कारण मग घरी आल्यानंतर ना ते दिलेलं एक ठीक आहे, पण स्कूलमध्ये मग सकाळचा भरपूर वेळ होतो ना. सकाळी 9 वाजता जातो, 2 वाजता येतो. मग नुसतं ॲपल वगैरे खाऊन काही उपयोग नाही. मग म्हणून मग मी तेवढं त्याला देतच नाही. मग आता फक्त जे टिफिनला जे आपण भाजी चपाती वगैरे कुठं पराठे केलं तर मग ते देत असते, म्हणजे तो पूर्ण टिफिन फिनिश करून येतो. हे बघा आता अंशची बॅग, अंशच्या पप्पांचं टिफिन बॅग भरून ठेवलेली होती आणि मग अंशचं सगळं पूर्ण आवरलं बघा हे अशा प्रकारे. आणि मग त्याला घेऊन चालली होती, कारण सकाळची खूपच गडबड असते, म्हणून मग मला डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ बनवायला नाही भेटला. अंशचं बघा स्वामींचं दर्शन तर सकाळचं रोज करणार, त्याच्या कपाळाला गंध लावलेला दिसला ना की समजायचं तो स्वतः स्वतः लावून जातो. दोन भुवईच्या मध्ये असा लावून घेतो, कधी डोळ्याच्या साईडला लावतो, कधी म्हणजे असं कधी असं होत नाही की कधीतरी फक्त असं मध्यमभागी लागतो ना, तर इकडं तिकडंच लागतो. आणि मेन म्हणजे बघा इथे आलो आणि काय झालं आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल, असा अंश जोरात पडला. बापरे, माझा तर मोबाईलच खाली पडला त्याला असं बघून, आणि रक्त आलं असं हातात मी त्याला असं धरलं होतं ना, तर त्याचं असं तोंडातून रक्त पडत होतं, एवढा जोरात अंश पडला पाय अडकून तिथं. आणि कशाचा रडत होता, त्याला म्हटलं नको जाऊ स्कूलला, चल घरी, पण नाही त्याला ऐकलं कुठं, नाही मला स्कूलला जायचं. आणि गेला बघा आता त्याच्या तोंडाला लागलं होतं, खूप लागलं मनाला माझ्या, कारण बोलत होतो आम्ही चांगलं बोलत बोलत चाललो होतो आणि अचानक तो असा पाय अडकला आणि जोरात पडला, त्याचं होठ पूर्ण असा सुजला होता आणि खरंच खूप वाईट वाटत होतं मला असं. तो समोरून चालला होता, माझं आहे ना तिथून पुढचं असं माझं मनच लागलं नाही, कारण त्याला असं लागलं ते.
बघा आज आहे वटपौर्णिमा, तर सगळं काम आवरलेलं आहे. आज अंश पण स्कूलला गेलेला आहे. स्कूलला जाताना सुद्धा तो पडला, त्याला इथं हे दात आहेत ना ते इथंच शिरले असं होटामध्ये, तर ते होट पूर्ण असा लाल झालेला वाटत होतं नको पाठवावं त्याला स्कूलला, पण घरी राहिला असताना तर त्याने त्रास दिला असता, तिथं तरी तो सगळ्या मुलांच्यात विसरून जाईल, पण घरी सतत तेच धरून बसला असता, म्हणून त्याला पाठवलं स्कूलला. आणि तिथून पुढं खूप गडबड झाली आज. अंशच्या पप्पांनी पण देवपूजा वगैरे सगळं करून घेतलं. मी आता भांडी वगैरे कपडे वगैरे सगळं झालेलं आहे, फरशी पण पुसून झाली, आता आंघोळ झाली आहे माझी, तर मी आवरते. आज वटपौर्णिमा आहे, तर पूर्ण अख्खा दिवसभराचा मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. वटपौर्णिमेचं मी शूट पण केलं होतं, ते फोटोशूट केले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ तर पाहिले असतील यूट्यूबला. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण कमेंटमध्ये मला सांगा. आणि जेवढं जमल तेवढं मी तुम्हाला आज ह्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. सकाळपासूनचे थोडं थोडंच मी असे व्हिडिओ काढलेले आहेत, कारण खूप गडबड असते. अंशची पण बस 9ला येते, तर त्याला खाऊ घालायला लागतं, आंघोळ वगैरे त्याचं सगळं आवरून त्याला द्यावं लागतं, त्याचा टिफिन, आणि त्याचबरोबर अंशच्या पप्पा पण जातात. नशीब आज अंशच्या पप्पा उशिरा गेले म्हणून त्यांचं टिफिनचं एवढं काय नव्हतं, पण तरी पण मी दोघांचं सोबतच टिफिन भरते. आणि आज पालकचेच पराठे बनवले होते आणि पुरणपोळी पण पुरण वगैरे तुम्ही बघितलंच, मी वाटायचं ठेवले आहे मी थोडंसं, कारण सकाळची खूप गडबड झाली असते म्हणून थोडंच पुरण वाटलं नैवेद्यापुरतं. फक्त पुरणपोळीच 2-3 अशा नैवेद्यापुरत्या केलेल्या आहेत आणि पालकचे पराठे केलेले आहेत. माझा तर उपवासच आहे. तिकडून आल्यानंतर ना थोडेसे पालकचे पराठे आहेत, एक पोळी केली आहे तेवढी मला पुरेशी होईल. आणि संध्याकाळी मग पूर्णाचा पूर्ण स्वयंपाक करेल मी, आमटी भात वगैरे ते सगळं संध्याकाळी करेल. आता थोडंसंच फक्त नैवेद्यापुरतंच थोडं थोडं केलेलं आहे, कारण आता घरी पण खायला कोण नाही आणि पुरणपोळी कशी गरम गरम छान लागते. अंशच्या पण संध्याकाळी येतील आणि त्यानंतर मग पूर्ण स्वयंपाक केला ना म्हणजे दोघं पण व्यवस्थित असं जेवण करू, कारण एकट्याला पण जेवण जात नाही ना. आणि कसं पुरणपोळी दोघं सोबतच खाल्ल्याला खूप छान, म्हणून मग ते आल्यानंतरच पुरणपोळी संध्याकाळी वगैरे करेल. आणि आता थोडीशी फक्त नैवेद्यापुरते केलेले आहे. आणि पूर्ण ताट वगैरे मी कशा प्रकारे सजवलं आहे, कशी तयार होते. आणि जे अंशच्या पप्पांनी चेन्नईवरून साडी आणलेली बघा, त्यालाच मी फॉल पिको करून आणल्या. ब्लाऊज तर त्याच्यावरचा पिंक कलरचा होता, तो काही शिवायलाच भेटला नाही कारण खूपच गडबड होती. पर्पल कलरचा आहे तोच त्याच्यावरती मॅच होते, तोच ब्लाऊज घालेल. आणि ह्याचे पण चांगलं म्हणजे छान छान असं व्हिडिओ वगैरे काढेल, फोटो वगैरे काढेल, शूट करेल आणि ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर कंटिन्यू ब्लॉग करताल आणि कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवायला घेतलं, कारण मध्ये खूपच गडबड, अंशची सुट्ट्या वगैरे होते, त्यामुळे वेळ काही भेटलाच नाही. तर कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा, हे अशा प्रकारे मी ताट बनवून घेतलं होतं. जे वटपौर्णिमेला आपण काय काही सामग्री लागते ते घेऊन जातो, ते हे अशा प्रकारे घेतलं होतं. आणि बघा मी चालली होते आणि माझे जे व्हिडिओ काढते ती माझी फ्रेंड आहे कोमल, ती व्हिडिओ काढते आणि ती व्हिडिओ काढत होती, तिच्याजवळ क्रिशा पण होती म्हणून तिचं ताटसुद्धा माझ्याकडं होतं. आणि असे दोन ताट घेऊन मी चालली होती वटपौर्णिमेला. आणि हे बघा गार्डनमध्येच, इथेच जवळ गार्डनमध्ये पण आहे आणि गार्डनच्या बाहेरच्या साईडला सुद्धा आहे, पण तिकडं आता नदीला भरपूर पाणी येतं आणि त्याच्या शेजारीच तिकडं आहे. आणि आत्ता भरपूर अशी गर्दी होती म्हणून म्हटलं चला आपण गार्डनमध्ये जाऊया आणि काही व्हिडिओ वगैरे काढायचं म्हटलं तर इथं आपण काढू शकतो, कारण खूप छान असं गार्डन आहे तिथं.
आणि हे जे आहे पिटुकलं, हे आहे क्रिशा.
त्यामुळं मग आम्ही गार्डनच्याच जवळ जे वडाचं झाड होतं तिथे गेलो.
माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटत असेल. आता तिची मम्मी कोमल, ती माझी खूप छान अशी बेस्ट फ्रेंड आहे. तर बघा तिची वडाची पूजा चालली होती. तिला म्हणलं तू घ्या अगोदर वडाची पूजा करून, मग मी करते, कारण क्रिशालासुद्धा कोणीतरी घेतलं पाहिजे. मग तिची पूजा होस तोपर्यंत मी घेतलं आणि माझा ब्लॉग करायचा होता म्हणून मी तिला म्हणलं माझे व्हिडिओ तू आज काढशील, कारण मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की मी वटपौर्णिमा कशी केली. मी ह्याच्या अगोदर ब्लॉग म्हणजे ह्याच्या अगोदर मी व्हिडिओ बनवले होते, रील्स वगैरे बनवले होते वटपौर्णिमेचे, तर ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघताल आणि कसे वाटले तेही कमेंटमध्ये नक्की सांगताल. खूप छान वाटतं असं काहीतरी तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणजे हे ब्लॉग वगैरे असे छोटे छोटे ब्लॉग मी खूप भरपूर असे ब्लॉग बनवायचं म्हणते, पण तुम्ही कमेंटसुद्धा केली पाहिजे की नाही, कसे वाटतात कसे नाहीत, म्हणजे मलाही छान वाटेल आणि खूप छान छान मीही तुमच्या भेटीला ब्लॉग घेऊन येत जाईल. तर बघा तुमच्याकडं कशी वडाची पूजा करतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगताल. हा व्हिडिओ खूपच लेट येतो आहे कारण एडिट वगैरे करायला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामुळंच माझे ब्लॉग खूप उशिरा येतात. आता बघा इथे जे आहे वडाची पूजा आम्ही करतो, वडाची वटीसुद्धा भरतो, ज्या आंब्याने वटी भरायची असते तशी वडाची पूजासुद्धा करतो, म्हणजे वटी वगैरे भरतो. पण खूप जणांची तर ही सुद्धा पद्धत आहे की सुवासिनींची 5 जणांची वटीसुद्धा भरतात आंब्याने, या इतर कोणतं जरी फळ असेल तर त्या फळाने सुद्धा वटी भरतात. तर भरपूर जणांची तर अशी वेगवेगळी पद्धत असते की वटी भरायची. खूप जण अशी 5 जणींची वटी भरतात, पण मी इथे 5 जणींची वटी नाही भरत, पण आपली वडाची फक्त वटी भरते आंब्याची आणि पीस वगैरे आणि तांदूळ वगैरे असं खोबरं, जे आपले 5 वस्तू असतात, सुपारी झालं, बदाम झालं, हळकुंड झालं, मग ते 5 वस्तूंनी अशी मी वटी भरली, एक पीस वगैरे घेऊन त्याच्यावरती आंबे वगैरे. तर खूप छान असं मी माझी वटपौर्णिमा साजरी झाली. तुम्ही कशी केली वटपौर्णिमा तेही कमेंटमध्ये नक्की सांगताल. आणि हां, माझे ब्लॉग कसे वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगत जा, म्हणजे मलाही तुमच्या भेटीला खूप छान छान असे ब्लॉग करायला या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला आवडतील. तुम्हीसुद्धा लाईकसुद्धा करत जा, प्लीज लाईकसुद्धा करत जा. आणि जर तुम्ही मला सपोर्ट केला तर माझंही चॅनेल लवकरच मॉनिटाईज वगैरे होईल आणि मलाही त्याचा काहीतरी उपयोग होईल. तर नक्की मला सपोर्ट करा तुम्ही आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत जा.
तर बघा आता इथे जे 7 फेरे मारायचे होते त्या टायमिंगला हे असं वरती म्हणजे ते असं ओट्या टाईपच आहे आणि त्याच्यावरती चढून असं गोल राऊंड मारायचं होतं. एक कसरतच होती, कारण वर चढायचं आणि गोल राऊंड मारायचा. त्या साईडला जे मी म्हटलं वडाचं झाड होतं तिथं आहे खाली, पण भरपूर असं तिथं पण भरपूर अशी हे होते, गर्दी होती. आणि मेन म्हणजे तिथेसुद्धा असाच प्रॉब्लेम आहे, खाली सगळे असे दगडी वगैरे आहेत, गोठा आहे समोर, पण म्हटलं इथे पण येऊया, कारण प्रत्येक वेळेस आम्ही त्या साईडलाच जातो, पण म्हटलं चला आपण ह्या वेळेस ह्या साईडला जाऊ. काही मी फोटो वगैरे काढले होते, व्हिडिओ काढले होते, ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि काही रील्स पण बनवलेले आहेत, तेही तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर कसा वाटला माझा हा वटपौर्णिमेचा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघत राहा आणि कसे वाटतात तेही कमेंटमध्ये सांगा. तर बघा जसं मी म्हटलं खूप जणांची पद्धत वेगवेगळी असते. मी काय केलं, सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं, कारण वटी भरत नाही आमच्यात, पण माझी वटी खूप जणांनी अशी भरली. तर त्यावेळेस मला असं वाटत होतं सगळ्यांकडं सेम पद्धत पाहिजे होती, पण नाही, प्रत्येकाची काही ना काही पद्धत वेगळी असते. तसेच तर कसा वाटला हा छोटासा ब्लॉग. आणि त्यानंतर ना बघा अंशची स्कूलमधनं आला, मग इथपर्यंतच आता हा ब्लॉग तुमच्यासोबत भेटेल, कारण नंतर खूप मोठा होईल आणि मोठा झाला की बघूसुद्धा वाटत नाही, भरपूर जण स्किप करून बघत असतात. त्यासाठी कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.